आज ज्यांच्यामुळे इथे योग जमला त्या गेले 8 दिवस अथक परिश्रम करून हा कार्यक्रम यशस्वी केला असे पनवेल उरण तालुका कार्याध्यक्ष प्रवीण जी नाईक आणि बर्थडे बॉय आजचा अलंकार कडू याच्यासाठी मला वाटतं सगळ्यांनी एकदा उभं राहून टाळ्या वाजवल्या. Standing ovation. धन्यवाद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, संविधान निर्माते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्व पुरोगामी विचाराच्या सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि मित्रांनो, मी आपलं मनोगत सुरुवात करतो. पुरोगामी पत्रकार संघ 2017मध्ये आपण रायगड जिल्ह्यात छोटंसं रोपटं लावलं. त्या रोपट्याचं आज वटवृक्ष तुमच्यामुळे वटवृक्ष झालं. मला तुमच्या सगळ्यांचा एक सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, ही दूरदृष्टी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला की ह्या रायगड जिल्ह्यामध्ये राजधानी का निवडली, कारण त्यांना इथला जो मावळा, आगरी, कोळी इथला जो समाज आहे हा लढवई आहे, शूर आहे आणि अशा या लढवय्या शूरवीर मावळ्यांना घेऊन आपल्याला नक्कीच आपलं ध्येय गाठता येईल. त्याप्रमाणेच मी एक छोटासा मावळा आहे आणि या मी विचार केला की जे महाराजांनी जर 350 वर्षापूर्वी आपलं राजधानी या रायगडमध्ये, मग आपणही इथे सुरुवात केली पाहिजे. पुरोगामी विचाराची सुरुवात खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केली, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना कुठली जात पात धर्म मानत नव्हते. ते कुठल्या मुसलमानाच्या किंवा कुठल्या धर्माच्या विरोधात नव्हते. त्यांची लढाई सत्तेविरुद्ध होती, अन्याय विरोधात होती. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आपली लढाई या अन्यायकारक जे लोकप्रतिनिधी असतील किंवा जे भ्रष्ट व्यवस्था आहे तिच्या विरोधात आपली लढाई आहे. महाराजांनी तलवारीने लढाई केली, आपण आपल्या पेनाच्या ताकदीने आपल्याला लढाई करायची आहे. मित्रांनो, सांगण्यासारखं असं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळे गुण असतात. मग ते गुण आपल्याला कसे शोधायचे, त्याच्यातले गुण आपल्याला कसे शोधायचे? एक किस्सा आहे. मी कॉलेज असताना सरांनी आमच्यातले काही वेगवेगळ्या मुलांना प्रश्न केले होते की मार्केटिंग याच्यामध्ये कुणाला इंटरेस्ट आहे, तर ज्यांना 80-90% पर्सेंटेज ते हो म्हटले, परंतु ज्याला खूप कमी पर्सेंटेज असा एक विद्यार्थी होता, तो तोतरा आणि बोबडा बोबडा बोलायचा, त्याला सुद्धा तो त्याने हात वरती केला आणि त्यांनी म्हटलं, सर मी सुद्धा मार्केटिंग करणार. बाकी सगळे त्याला हसायला लागले, अरे याला धड बोलता येत नाही, हा मार्केटिंग कसा करेल? आणि मग सरांनी सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला मी रामायणाच्या 10-10 प्रती देतो आणि तुम्ही जाऊन मार्केटिंगमध्ये त्या विकायच्या. तर ज्यांनी 80-90% मार्क मिळवले ते गेले, कोणाकडून त्या घेतल्या गेल्या नाही दोन. आणि मग दुसऱ्या दिवशी वर्ग भरला आणि मग त्या दिवशी विचारलं सरांनी कोणाकोणाच्या किती प्रती गेल्या, तर प्रत्येकाने सांगितलं माझ्या 2, 1, 2. आणि जो तोतरा आणि बोबडा बोलणारा मुलगा होता त्यावेळेला त्याला सरांनी विचारलं, बाबा तुझ्या, तो म्हणे सर माझ्या 10च्या 10 विकल्या गेल्या. सगळ्यांना आश्चर्य झालं, असं का झालं? मग सरांनी विचारलं तू काय केलं? सर म्हणे मी प्रत्येक घरी गेली, दरवाजाची बेल वाजवली आणि त्यांना सांगितलं की प्रत विकत घ्या, नाही तर तुम्हाला वाचून दाखवतो. लोक म्हणे बाबा रामायण वाचून नको दाखवू, प्रत विकत घेतलेली. म्हणजे ही मार्केटिंग आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की प्रत्येकामध्ये तुमच्यामध्ये काही ना काही सुप्त गुण असा दडलेला आहे, प्रत्येक माणसामध्ये काहीतरी गुण आहे, ते शोधण्याचं काम पुरोगामी पत्रकार संघ. तर यामध्ये मित्रांनो की अनेक वेळेस असं होतं की आता हा पत्रकार क्षेत्र, पत्रकार संघटना एक मार्केटिंग झालं, म्हणजे ब्रँड मार्केटिंग झालंय. ज्याप्रमाणे आमदार आपल्या आपल्या पक्षामध्ये इकडे तिकडे ओढतात, याला खेच त्याला खेच, त्या पद्धतीने पुरोगामी पत्रकार संघटना किंवा पत्रकारांच्या संघटना सुद्धा असंच थोडंसं जाणवलं. कारण पुरोगामी पत्रकार संघामध्ये जो कोण पदाधिकारी येतो तो आला आणि इतर पत्रकार संघटना कुठेतरी शोधत असते की हा कधी नाराज होतो. कारण पुरोगामी पत्रकार संघ एवढा ब्रँड आहे की ते आपल्या पुरोगामी पत्रकार संघटनेला दुखावलेला पदाधिकारी असेल, नाराज पदाधिकारी कसा आपल्यात येईल याच्यासाठी सुद्धा अनेक लोक प्रयत्न करत असतात. असो, त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही. मित्रांनो, आपल्या दुपारच्या सत्रामध्ये सविस्तर आपल्याला मुद्दे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आता फक्त प्रामुख्याने मी एकच सांगेल की तुम्हाला पद मिळालं, सगळ्यांना अभिनंदन झालं, सगळ्यांचं अभिनंदन झालं, प्रत्येकाला नियुक्तीपत्र मिळालं. पण